Check, hello, hello. Check, hello, hello.
हा चालू आहे नाना. ए नाना चालू आहे बघा.
झाला चालू? हॅलो, अंतरपाट पकडण्यासाठी दोन्हीकडच्या मामांनी स्टेजवर या.
Check, check, hello.
वायर जरा जास्त दे. बस घे, बस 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 बस. याला बटन नाही ठेवलास. हॅलो, दोन्ही कडच्या मामांनी स्टेजवर या अंतरपाट पकडण्यासाठी. हा बोल. हॅलो, पहिल्या मंगलाष्टकेला सुरुवात झाल्यावर नवरी मुलीला स्टेजवर घेऊन या. शुभ लग्न सावधान, स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमडं चिंतामणिं केयूरं लेण्याद्रीं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेहरं ओझरं ग्रामेरा जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभलग्न सावधान. राजाभि मकरोत्मने सनयने.
देखो चिंता करी ही कन्या सगुणावर नृपवर कवनासी म्या देईजे आता एक विचार कृष्ण नवर त्यासी समर तो म्हणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न सावधान. अग्नि ब्राह्मणाप्तमित्रवघ्या आवाहिता देवता आनंदे नवदंपती सबगता अनवर्षती अक्षता आशीर्वाद म्हणून तांदूळ धरा हे आपुल्या मस्तकी मागा हेच पुन्हा पुन्हा वरवधू कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न सावधान. गोत्रे भिन्न परस्परा हुनितशी ची भिन्न ज्याची कुळे जीवे कशी होती ती वरवधू आजन्मजा च्यामुळे ते ईश कृपे घडून सदनी मांगल्यवै वाहिक दाम्पत्या चिरनित्य शंकर कृपे कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न पराश्रित परी आता परा आश्रय हो सुवधू करो पतिगृही सर्वांवरी प्रेमय प्रेमाने पतीशी सुवर्तन करो सद्भाव जो डोभल श्रद्धेने तुझ्या घडो प्रभु असे कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न सावधान. लग्नाचा शुभयोगाज घडतो हे बालिके नोवरी जैसी तू पित्या गृही तपुल्या आई सवे राहिली तैसी तू शशुऱ्या गृही तपुल्या सासू सवे राहिजे धीरांना आपुलेच बंधू समजुनी जावा ननंदापरी ऐशाने तुझलाच लोक म्हणती आदर्शा हे खरं कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न सावधान. प्रीती वा सुनिना प्रपंच फुलतो हे सत्य ध्यानी धरा आदर्शा प्रतपोसवा घरकुला नीती सदा आदरा सांभाळा कुलकीर्ती धनजय माता पित्या नी दिले त्यांचे श्रेय सुखप्रद तुम्हा कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न सावधानम. आली लग्न घटे समीप नवरा घेऊनिया वाघरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करा वी उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न सावधानम. अविरल मदधारा दौदकुंभो शरण्यं फणिवरितगात्रा सिद्धसाध्यादिवन्द्यं त्रिभुवनजनविघ्नं ध्वान्तं विघ्नसदक्षो वितुर्गजवक्रं सततं मंगलवा शुभलग्न सावधानम. विघ्नेश्वर विघ्नविदूरकारे निर्विघ्नकारे सकलार्थसिद्धिं विघ्नेश्वर विघ्नहरेश पूज्यो वधूवराभ्य शुभदा ददातु शुभलग्न सावधानम. तदैव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चन्द्रबलं तदैव विद्याबलं देवबलं तदैव लक्ष्मीपते ते स्मरामि शुभलग्न सावधानम. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता चिंतन स्मरण विधेय शुभलग्न सावधान. ब्रह्मा सावित्री चिंतन सुमूर्त शुभलग्न सावधान. लक्ष्मी नारायण चिंतन सुमूर्त शुभलग्न सावधान. उमा महेश्वर चिंतन सुमूर्त शुभलग्न सावधान. वधूवरा कारणे सर्व वराडी एकचित्त शुभलग्न सावधान. वधूवरा कारणे सर्व वाजंत्री बहुसावध शुभलग्न सावधान. पाचा पळाचे अंतर शुभलग्न सावधान. शुभलग्न सावधान. शुभलग्न सावधान. समीप शुभलग्न सावधान. अति शुभलग्न सावधान. जय घंटा शब्द प्रमाण सुलग्न सावधान.
आईस्क्रीम भेटते का नाश्ता भेटते बघ ना पहिले. इथे आहे ना मामी, जरा हवा लागेल. ओय दर्शनी, इथे आहे ना मामीला हवा लागेल इथं जर. मोकळा आहे ना, इथे आहे ना मामी. बोचका झालाय का? मिऱ्या गेल्या सगळ्या. खाली इथे स्टेजवर दिसेल ना. हाल हाल जीवाचे नुसते हाल नुसते. तू शिकते का मी शिकते? काय दुखायला
याची वायर काढून द्या, नाहीतर एखादा पाय दुखला तर पडेल.
एक मिनिट हा. पाय जरा वहिनी जरा ते वायर काढा, नाही तर एखादा गुंतला ना तर पडायचा आहे. एक मिनिट, त्या लोकांची वायर नाही नाही फुकट कोणी पडायचं ना. हे भाऊ हे घे, हे घे, कोणी पडायचं. हा, इथं वर ठेवा पाहिजे. बंद केलंय का?